तर माझा देव छत्रपती झाला. ती योग्यता आपल्याकडे असावी, त्याच्याकरता चरित्र नुसतं सांगून चालणार नाही, तर त्याचं अनुकरण सुद्धा करायला पाहिजे. आणि ते अनुकरण करण्याकरता भगवंताचं नामचिंतन मुखामध्ये असायला पाहिजे. रात्रंदिवस भजन करतात, गोविंदासनी गोविंद शयनी आणि गोविंद त्या मनी बैसला अशाच्या भक्ताच्या मनामध्ये भगवान परमात्मा आहे. आपल्या मनात आहे का नाही? आहे, पण विशेष रूपात नाही. हे दुर्दैवाचे बाब आहे. आणि वैष्णवाचं लक्षण जर सांगायचं म्हटलं तर ऊर्ध्वपुंड्र भाळ, प्रसन्न असा चेहरा. अजूनही तुम्ही बाळूमामाच्या फोटोचा चेहरा बघा, एक नजर टाका, नजर टाकून बघत जावा काय काय गोष्टी. बघितल्यानंतर त्यांच्या नजरेत त्यांच्या डोळं डोळं घालून बघायचं. बाळूमामा आपल्याकडे बघितलेल्याचा भास झाल्याशिवाय राहत नाही. बघा एकदा, नुसतं भांडारा लावून पाया पडून येऊ नका म्हणा. भांडारा लावल्यावर सुद्धा किंमत असायला पाहिजे, कळायला पाहिजे नको मला सांग. तिथं गेल्यावर डोळ्यात डोळं घाला आणि तुमची जी अपेक्षा आहे व्यक्त करा माझ्या बाळूमामाला. आता जागृत दैवत तेवढंच आहे, बाकी सगळी दैवत ते बोलून गेले ते आतापर्यंत काम करून काम करून काम करून. चांगला कोण त्यांच्याकडे जाई नाही का? 5-6 वर्ष झाली लग्न होऊन. क्षेत्र काय माहिती, लातूर जिल्ह्यामध्ये गेलो तुम्ही कीर्तनाला, भूकंप झालेलं गाव किल्लारी, तिथे गेलो. तिथे गेल्यावर मग रात्रीचं कीर्तन केलं. सकाळी मंदिरात. मी कुठेही कोणाच्या घरी मुक्कामाला जात नाही, घरी नाहीतर मंदिरात जेवायला पंक्तीला कोणाच्या घरी शक्यतो जेवायला सुद्धा मी जात नाही. हे जर कीर्तनकारानं ते पाळलं तर कीर्तनकाराच्या आबरू नाही जात. तसं चहा प्यायला सकाळी म्हातारीने बोलवलं, चहा पिलं ना आता मी निघाल, म्हणलं काकू जायचंय मला काल्याच कीर्तन करायचं. म्हणल्यावर काकू म्हणले थांबा महाराज. त्याने एका ताटात नारळ आणला, खारीक आणलं, खोबरं आणलं, हळद कुंकू आणलं आणि 500 रुपये दक्षिणा त्याच्यावर आणली. पाया पडली म्हातारी, मला वाटतं हातात दिले, पण नाही म्हणले महाराज. सोनबाईला बोलवून घेतलं, सोनबाईला म्हणले एवढा नारळ वटीत घाला. इकडं गाड्याची वटी भरतात का? मग मला वाटलं माझ्याच वटीत घालत आहे का कोणाला ठावा. बाई जिकडे तिकडे भाग वेगळा बघा. आता आमच्याकडे मेल्यावर जाते ते, तुमच्यावर बी तसंच आहे ना. तसं म्हणलं काकू नाही नाही म्हणले सोनाच्या वटीत घाला. का 5-7 वर्ष झालं अजून काय झालं, आणि मला 23 वर्ष नाही.
त्या देवऋषाचा काय गुण येईल? किती वर्ष? मी बी मनात म्हणलं मलाच नाही तर माझा आशीर्वाद हिला कसा फलद्रूप होईल. पण 500 रुपयाची नोट दिसल्यामुळं नाही वटीला नारळ घाला तर आपल्याला 500 मिळेल. वटीला नारळ घातलं, 500 रुपये पाया पडून मला दिलं. म्हातारी काय म्हणली, महाराज तुमच्या पांडुरंगाच्या आशीर्वादात जर माझ्या सुनाला मुलगा किंवा मुलगी झाली तर तुम्हाला 1 तोळ्याची अंगठी. मग मी म्हणलं देवा मला नाही होती 1 तोळा मिळतो. आणि बघता बघता मी ते आलो गेलो, मागणं फोन झाला, महाराज पोरगा झाला या. माझ्या हायर म्हणलं तोळा आता. म्हातारी पंढरपूरला वारीला म्हणून पोरग नातू सोन घेऊन आली आणि माझ्या पत्त्यावर घरात पेड ते हार 1 तोळा सोनं, मला कपडे, बायकोला साडी आली. तशी माझ्या मांडीवर पोरग दिले, त्याच्या गळ्यात माळ घातली, त्याचं नाव ठेवलं पांडुरंग. आणि पेढे पेढे खाल्लं. तेवढ्यात म्हातारीनं मला 2-4 असतील म्हणजे पिशवीभर खायला आणले. पोर पिशवी उचलली आणि घरात गेली. आमची बायको स्वयंपाक करते आणि म्हातारी म्हणते, काय पोरं कुठे गेले ती? आता फास घ्यायचीच बारी आली की घरात आमच्या काडी लावायची म्हातारी आली. ऐकून न ऐकल्यासारखं केलं ना. ताई मी काय म्हणते, काय म्हणता, पोरं कुठे गेल्यात म्हणजे आम्हाला अजून काहीच नाही. अरे देवा, म्हटलं नुसता नारळ वटीला घातला तर तुमच्या मालकाचा गुन्हा आला. ऐका मुद्द्यावर या. तिथूनच त्या.